फक्त दादांमुळे झालंय, कारण की दादा हे म्हणजे असं बाहेर फिरताना पहिले बायांना बाहेर घरातून बाहेर निघता येत नव्हतं. आज दादांमुळे मुली बाया सगळ्या अशा खूप सुरक्षित आहे. आणि कारण की हे दादांमुळे शक्य नव्हतंच आणि हे दादांनी शक्य केलं, कारण की पहिले जामखेडचं वातावरण खूप असं बेकार होतं, पण आता दादांमुळे जामखेड हे खूप सुरक्षित आहे. आणि अजून बी आम्हाला अशी अपेक्षा आहे दादांनी अजून सुरक्षित जामखेड करावा.
दवाखाना केला, मशनभूमी केली, आणखीन ते स्टँडचं केलं, नाना नानी पार्क.
बर, हां.
दादा सारखे आमदार कुठंच म्हणजे बघितले नाही मी. तर लहान लेकरांपासून थोरा मोठ्यांपर्यंत सगळ्यांना माहिती की आमदार कोण आहेत जामखेडचे, कर्जत जामखेडचे आमदार कोण आहेत. दादा बचत गटांसाठी खूप हे करतात, काम करतात, महिला सक्षमीकरणासाठी बी खूप काम करतात आणि करते सर्व गोष्टी. आणि दादांचं ऑफिस आहे, दादांच्या ऑफिसला शिवण क्लास आहे कमी, अत्यंत कमी दरामध्ये. जिथं मी पण शिवण क्लास केलाय, फक्त 1,500 रुपयामध्ये मी 3 महिने 4 महिने शिवण क्लास केला. तो शिवण क्लास बाहेर 7-8 हजार रुपये आम्हाला त्याच्यासाठी मोजावे लागले असते, तो त्यांनी आम्हाला 1,500मध्ये उपलब्ध करून दिलाय. त्या शिवणकामातून मी आज घरी बसून 2 पैसे कमावते, नवऱ्याच्या म्हणजे संसाराला हातभार लावते. आज म्हणजे मी स्वतःच्या पायावर उभा राहू शकली एवढं.
सुनंदाताई रोहित दादांची आई, त्यांचं सांगन तेवढं कमीच आहे. त्यांनी महिलांना बचत गट रोहित दादांनी आणले होते, पण महिलांना सक्षम उभा केलं सुनंदाताईंनी. घरात बसणारी बाई, तिला असं समजून सांगितलं की जे बचत गटामार्फत जे आपल्याला लोन भेटतात ते भेटतात, ते त्यामार्फत बाई आता कामाला ही झाली. त्या त्या ह्यानी बाई आता काम करू लागली, तिला पैसे फेडण्याची अशी तिची प्रगती होऊ लागली. भीमथडीमध्ये यात स्टॉल भेटतात, त्यामार्फत ते पैसे भेटतात आपल्याला बचत गटामार्फत, त्यामार्फत आपण माल भरतो, ते भीमथडीत पोहोचतात, त्याचे डबल पैसे होतात. ह्या मार्फत बाई अशी सक्षम झाली आहे. सुनंदाताई त्यांच्यासमोर बोला तेवढं कमीच आहे. रोहित दादा तर थोडा असे प्रत्येकाच्या घरोघरी जातात, प्रत्येकांना विचारतात कुणाचे काय ही आहे, अडचणी आहेत त्यांच्या सोडवतात. आज कोणता असं घर म्हणत नाही इथं जागा कशी, इथं हे कसं आहे, प्रत्येकाच्या घरोघरी जातात, बसतात, असं म्हणत नाही आता इथं खाली कसे जमिनीवर बसतात ते. आजपर्यंत इथून मागचे आमदार कसे आहेत हे सुद्धा बघायला भेटलं नाहीये, पण आता प्रत्येक लहान लेकराला माहिती आहे रोहित दादा हे आमदार आहेत आपले.